एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर येते आहे. देशात मान्सूनचा मुक्काम वाढला. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पडणार जोरदार पाऊस, हवामान विभागानं वर्तवला पुढचा अंदाज. यंदा देशातील बहुतांश भागात चांगला पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत देखील झालं आहे. चांगल्या पावसामुळे नदी, नाले, धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार ला निनाच्या प्रभावामुळे यावर्षी मान्सूनचा मुक्काम वाढणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मान्सूनचा परतीचा प्रवास सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लांबण्याची चिन्हे दिसत आहेत. ला निनामुळे कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे आणि त्यामुळे सप्टेंबर महिन्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतात जून महिन्यात मान्सूनचं आगमन होतं. सप्टेंबर महिन्यात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो. ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत संपूर्ण भारतातून मान्सून परततो. देशातील जवळपास निम्मी शेतजमीन ही जून ते सप्टेंबर या कालावधीत पडणाऱ्या पावसावर अवलंबून आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या पावसामुळे सोयाबीन, मका, कापूस यासारख्या पिकांच्या उत्पादनावर परिणाम होणार आहे. तर जमिनीत ओलावा राहून खरीप हंगामातील गहू, हरभरा या पिकांना त्याचा फायदा होऊ शकतो. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार यावर्षी भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. सरासरीपेक्षा देशात आत्तापर्यंत 7% पाऊस जास्त झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.